मंगल मूर्ती.
गणपती देवा तूच मला हवा, तुझ्या वाटते मला रे.
आमचे काका हॉस्पिटलमधून सुटून आलेत, ॲडमिट होते. डायरेक्ट इथेच बाप्पांच्या पाया पडायला आलेत.
ती करंडी काढ, त्यातून करंडी काढ.
पाच दिवस ॲडमिट होते ते हॉस्पिटलमध्ये आणि आज विसर्जनाच्या दिवशीच ते आलेत आणि त्यांचे मन पूर्ण भरून आलेले आहेत. बाप्पा ते आपल्या गावी चाललेत त्यांच्या, तर खूप मन भरून आलेत त्यांचे.
हा, ये का पास.
ये ग, तू पण ये.
जास्त उलट झालं ना, ठीक आहे, राहून दे राहून दे राहून दे राहून दे. हा, आता पाय पडा, आता पाय पडा.
आता परा पाय.
Ganpati Bappa
पाहू शकता तुम्ही, काका आमचे रडायला लागलेत.
मूर्ती उंदीर मामा की. चला चला आलो. चला मूर्ती घ्या, चला अभि.
Ganpati Bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की.
या या चल. चोटीला कसा अंकल?
कुठला ना मक्कल.
पानेरी पाण्या गेली गई, पानेरी पाण्या गेली, पानेरी पाण्या गेली गई, पानेरी पाण्या गेली.
पानेरी पाण्या गेली गई, पानेरी पाण्या गेली, पानेरी पाण्या गेली गई, पानेरी पाण्या गेली.
बंधूचे जीवासाठी तीन दलील वलगऊ, बंधूचे जीवासाठी तीन दलील वलगऊ.
त्याच्या चपात्या केल्या नऊ, त्याच्या चपात्या केल्या नऊ, काले मुगाच्या केल्या माझ्या तूर डालीची केली वरणा. चंदनाचा ग पाटू बंधूला बसायला ग दिला.
पानेरी पाण्या गे. ए मोठा करा मोठा, ए मोठा मोठा मोठा.
ए राऊंड करा ना.
पानेरी पाण्या गेली गई, पानेरी पाण्या गेली, पानेरी पाण्या गेली गई, पानेरी पाण्या गेली.
बंधू मुलाने मेन्यामध्ये गेला बहिणीचे गोदारी. बंधू मुलाने मेन्यामध्ये गेला बहिणीचे गोदारी.
पानेरी पाण्या गेली गई, पानेरी पाण्या गेली, पानेरी पाण्या गेली गई, पानेरी पाण्या गेली. बंधूचे जीवासाठी तीन दलील वन गहू, बंधूचे जीवासाठी तीन दलील वन गहू.
त्याच्या चपात्या केल्या नऊ, त्याच्या चपात्या केल्या नऊ, काले मुगाच्या केल्या माझ्या तूर डालीची केली वरणा.
चंदनाचा ग पाटू बंधूला बसायला ग दिला, चांदियाच्या ताटानु भोजन बंधूला ग वारीला. बसल ग बसल बंधू भोजनाला बसल, जेवल ग जेवल डेकर दिल ग अमृताच.
बहीण बोल तर भावाला, बहीण बोल तर भावाला.
पानेरी पाण्या गेली गई, पाणी पाण्या गेली.
आता आपण Ganpati Visarjan घाटावर पोहोचलेलो आहोत.
या ठिकाणी आल्याबद्दल हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
अरे ब्लॉगरच भेटले आपल्याला, बघा मेन ब्लॉगर भेटले. हे ट्रॅकिंग ब्लॉगर आहेत हा, सिद्धांत केणी, एस के ब्लॉग्स. नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ प्रत्येक बघा.
हॅलो, या घाटावरती या देवस्थानासाठी आमचे बंधू पंढराज परशुराम केणी यांच्याकडनं सुद्धा साडेपाचशे रुपयाची भेट दिल्याबद्दल हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आता केणी परिवारचं या ठिकाणी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तसंच भाई कुटुंबाचं, परदेशी कुटुंबाचं, केणी कुटुंबाचं, काशी परिवाराचं सुद्धा, गांधी परिवाराचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेले आहे. सर्व भाविकांचं ग्रामस्थ मंडळ चिंचपाडाच्या वतीने जगद्गुरु नाथ सर्व भक्तगण यांचं त्यांना हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आमचं भोईर कुटुंब आप्पा आपला नामदेव गणपत भोईर तसेच आपा भोईर यांच्या मंडळाचं इथे आगमन झालं. भोईर कुटुंबातल्या आत्ताच्या देवामध्ये या ठिकाणी आगमन झालं. यांचं सहर्ष स्वागत ग्रामस्थ मंडळ चिंचपाडाच्या वतीने हार्दिक. परशुराम केणी यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांच्या रूपामध्ये पाचशे रुपये दिल्याबद्दल आमचं हार्दिक स्वागत, त्यांचं हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
Ganpati Bappa, Ganpati Bappa, Ganpati Bappa.
येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचं ग्रामस्थ मंडळ चिंचपाडा व जगद्गुरु नगरी सर्व भक्तगण.
गणेश खाडे यांच्या चिंचपाड्याचा त्यांचं तिथे आगमन झालेलं आहे. यांचं सुद्धा ग्रामस्थ मंडळ चिंचपाडा व जगन तरुण मंडळ सर्व भक्तगण यांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचं, भाविकांचं ग्रामस्थ मंडळ चिंचपाडा.
ऐसा शंकर शोभे वरमाला झाला. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवालू भावाची ओवालू तुझकर गौरा. जय देव जय देव. सागर मंथन पण केले त्या माझी अवचित हळहळता पडले, घेतवा आसू कर्ण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव. स्वामी शंकरा, आरती ओवालू बाबाची ओवालू कर्पूर गौरा. जय देव जय देव. कोटीचे वाचे उच्चारी, रघु तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव. स्वामी शंकरा, आरती ओवालू बाबाची ओवालू जय देव जय देव. जय देव जय देव जय देव जय देव. जय देव जय देव.
चला होऊन द्या, होऊन द्या.
हॅलो बा, कसं आहेस? Ganpati Bappa मंगल मूर्ती
मोरया मोरया गणपती देवा ला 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 देवया ला गणपती देवा तूच मला हवा, तुझ्यासारखा होणं वाटते मला रे, वाटते मला.
पुढच्या वर्षी
एक वर्षांनी पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. Ganpati Bappa मोरया.
चला दर्शनाला, दर्शनाला.
मोरया.
साईडला, साईडला.
इकडून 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 या. या इकडे, इकडे या, साईडला या.
काय बोला?
हॅलो मंगल मूर्ती.
कसला मारलाय.
इकडे आधी साईडला, साईडला, साईडला.
टोपला टोपला.
जाऊन दे अजून. लय लांब नेला बाई. जाऊन दे.
हॅलो, हा नाही निघलो होता.
ये ये ये.
बाप्पा आपले गेले आता गावाला, चैन पडेल आम्हाला, पुढच्या वर्षी लवकर या. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.